सॉरी बरं का, त्या दिवशी जरा लयच घाई होती पाठीमागं, सीझन चालू आहे, रागवले तर नाही ना?
नाही. कसं काय येणं केलं? पटा पडला काय तुमचा?
नाही, पट्टा नाही पडला. हे इकडे आलो होतो सुखदेव मामाच्या रानात, जरा काम होतं, ते वायर तुटले त्यासाठी आलो होतो.
असं आहे का?
पप्पा कुठे गेले?
पप्पा जरा बाहेर गेले तो विळे आणायला, भाजीपाला कापायला लागते ना घरात त्यासाठी.
मला सांगायचं ना, कोयता आणला असतं येताना एखादा.
नाही, असू द्या.
अरे यार, मी गिफ्ट विसरलोच होतो, मी तुझ्यासाठी गिफ्ट आणलंय.
Thank you.
आवडलं?
हो, छान आहे. मी पण देऊ का तुम्हाला एक गिफ्ट?
Thank you.
कुछ बातें हो चुकी है, कुछ बातें अभी है बाकी।
हेळगं पलटी झालं. अरे आलोच आलो.